नमस्कार, मी भाषण कौशल्य प्रशिक्षक लक्ष्मण दातखिळे. ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, अध्यात्मिक, कला, क्रीडा, साहित्य, संस्कृती, कृषी, विज्ञान अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी, ज्यांना आवड होती अशा व्यक्तींनी ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून भाषण कौशल्याचं प्रशिक्षण घेतलं आणि आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम कार्याला सुरुवात देखील केलेली आहे. मित्रांनो, मी आजपर्यंत ज्या कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत होतो त्या क्षेत्रामध्ये बारकाईनं पाहिलं की अनेकांना व्यक्त होण्याची इच्छा आहे, आपले विचार, आपल्या संकल्पना समाजासमोर ठेवायच्या, समाजासमोर मांडायच्या, परंतु त्यासाठी असलेलं एकमेव माध्यम ते म्हणजे वेल कम्युनिकेशन स्किल आणि भाषण कौशल्य. या कौशल्याच्या अभावाने अनेक जण त्यांच्याकडे माहितीचं भांडार आहे, अमूल्य माहितीचा ठेवा आहे, परंतु या गोष्टी ते समाजापर्यंत पोहोचू शकत नाही ह्या एका कौशल्याच्या अभावामुळे. हे कौशल्य जर तुम्हाला आत्मसात करायचं असेल तर ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून अनेकांनी हे प्रशिक्षण घेतलं आणि आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तम कार्याला सुरुवात केली. असंच तुम्हाला देखील हे कौशल्य आत्मसात करून आपल्या क्षेत्रामध्ये एक नावलौकिक प्राप्त करायचं असेल, आपल्या संकल्पना, आपले विचार लोकांच्या समोर मांडायचे असतील, समाजासाठी काहीतरी करायचं असेल, स्वतःचं कार्यकर्तृत्व समाजासमोर ठेवायचं असेल, मांडायचं असेल तर ज्ञानामृत अकॅडमीच्या माध्यमातून नवीन बॅच सुरू होतीये. पंधरा दिवसांची ही बॅच असणार आहे. पूर्वीची जी बॅच होत होती त्याच्यामध्ये आठ लेक्चर होते, परंतु आता जी बॅच होणार आहे त्याच्यामध्ये पंधरा लेक्चर टोटल असणार आहे. परंतु याची फी जी आहे पूर्वीच्या फीच्या तुलनेत आता वाढलेली असेल. पूर्ण फी ही दहा हजार रुपये असणार आहे. त्याच्यामुळे हे जे कौशल्य आहे ते खूप अद्वितीय आहे. याच्यातूनच मी सुरुवात केली आणि तुम्ही पाहत असाल ज्ञानामृत अकॅडमी जून दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आता संपत आहे. या तीन वर्षाच्या कालावधीत खूप चांगलं काम केलंय, अनेकांनी ट्रेनिंग घेतलंय. तुम्हाला जर सगळ्या गोष्टी पाहायच्या असतील तर ज्ञानामृत अकॅडमी या युट्यूब चॅनलला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला कोणी कोणी ट्रेनिंग घेतलं, कसं ट्रेनिंग घेतलं आणि त्याचा रिझल्ट काय हे सगळं पाहायला भेटेल.